पंधरा मिनिटांमध्ये घट्टसर अशी आपण बासुंदी करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता की दाटसर अशी बासुंदी आपली झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी कांचन उमेश किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात अगदी वेळेवर पाहुणे आले आणि घाईत काही स्वीट बनवायचं असेल ना, तर तुम्ही रेसिपी बनवू शकता. एक लिटर दुधामध्ये हार्डली पंधरा मिनिटांमध्ये सुंदर अशी बासुंदी रेडी होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या रेसिपीला सुरुवात करूयात. एक लिटर मी इथे दूध घेतलं, दूध छान तापून घेतलं, अशी जाडसर साय आलेली आहे. ही साय पण मी आता बासुंदीमध्ये वापरणार आहे. त्याचबरोबर घेतलेलं आहे तीन चमचे साखर. तीन चमचे साखर सफिशियंट होते, कारण बासुंदी ही कमीच गोड खायला छान लागते. तुम्हाला वाटलं तुम्ही वाढवू शकतात. नेस्लेचं डेअरी व्हाईटनरचं दहा रुपयाचं एक पॅकेट घेतलेलं आहे आणि इथे घेतलेलं आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. ह्यामध्ये मी थोडं थोडं दूध टाकून याचं एक स्लरी बनवून घेणार आहे. एक लिटर दूध घेतलं होतं, ते मी आता गॅसवर ठेवलेलं आहे. त्यातली साय पण मी दुधातच ठेवली आहे, ती वेगळं काढून ठेवलेली नव्हती. आणि हे दूध मी आता पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवर उकळून घेणार आहे. कंटिन्युअसली हलवायचं आहे, कारण साय आहे ती आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. जी साईडला पण जी साय आहे ना, ती पण व्यवस्थित मिक्स करायची आहे. आता दूध इथे पाच ते सहा मिनटं व्यवस्थित मी उकळून घेतलं होतं. त्यात टाकत आहे मिल्क पावडरची स्लरी. मिल्क पावडर घेतली होती, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्याचं मिश्रण रेडी केलं होतं. गुठळ्या नको आहे, व्यवस्थित आपल्याला स्पूनने ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण मी आता दुधात टाकलं होतं, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे साखर. आणि साखर टाकल्यानंतर अजून आपण हे चार ते पाच मिनटं आटवून घेणार आहोत आणि कंटिन्युअसली हलवायचं आहे, कारण मिल्क पावडरने साखर टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण आता हे आटवून घेऊयात. साईडला जी साय येते ना, ती साय आपल्याला कंटिन्युअसली अशी चमच्याने काढून घ्यायची आहे आणि दुधात मिक्स करायची आहे. याने काय होणार आहे, जी आपली बासुंदी आहे ना छान घट्टसर होणार आहे. जशी मार्केटमध्ये दाटसर बासुंदी भेटते ना, खवा टाकलेलं, तसंच हे रेडी होतं. पण इथे आपण खवा वापरलेला नाही आहे. दुधाला इथे छान उकळी आली, तुम्ही इथे बघू शकता. हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जी एक्स्ट्रा पातेल्याची जी साईडची साय आहे ना, ती पण काढून त्यात टाकायची आहे. आणि आता ह्यामध्ये मी टाकणार आहे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण. तर कॉर्नफ्लॉवरमध्ये मी थंड दूध टाकलं होतं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, त्याच्या गुठळ्या नको आहे. आणि हे मिश्रण पण ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता फक्त आपण हे दोन ते तीन मिनटं शिजवायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आहे ते खालून लागू शकते आणि आपलं दूध पण जळू शकतं. तुम्ही इथे बघू शकता कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. आणि हे आपण फ्रीजमध्ये ठेवून थंड करून जर खाल्ली ना, तर अजून ते छान घट्ट होते.
चला तर मग मंडळी, बासुंदी मी मस्तपैकी थंड करून घेतली आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती घट्टसर अशी दाटसर आपली बासुंदी रेडी झालेली आहे, ती पण बिना खवा वापरता, आणि ती फक्त बनवली आहे आपण पंधरा मिनिटांमध्ये. तर आपण आता ही सर्विंग करून घेऊयात. माझ्याकडे छान आहे मातीच्या वाट्या, त्यामध्ये मी आता बासुंदी टाकणार आहे आणि वरतून फक्त बारीक चिरलेले थोडेसे काजू ॲड करणार आहे. ऑलरेडी ह्यामध्ये मी थोडेसे केसर टाकलं होतं, पण कॅमेरा व्यवस्थित कॅप्चर करत नसल्यामुळे ह्याचा कलर तुम्हाला इथे व्हाईट दिसत आहे, पण थोडंसं याला केसरचा पिवळसर असा कलर पण आलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे टाकू शकतात, चाळून टाकू शकतात किंवा बदाम नाही टाकलं तरीही चालेल, तशीसुद्धा ही खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. चला आता मंडळी, बिना खवा पंधरा मिनिटांमध्ये झटपट बनणारी घट्टसर अशी बासुंदी खाण्यासाठी रेडी झाली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.